स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ पूर्व परिसरात बदलापूर येथून आलेल्या चार वर्षीय चिमुरड्या मुलाचा स्विमिंग पूलमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. आयांश अभिजित निवाळकर असं मृत झालेल्या चार वर्षीय मुलाचं नाव असून तो आपल्या आईसोबत नेरळ कोल्हारे येथे आशीर्वाद विला या हॉलिडे होम येथे मौज मजा करण्यासाठी आला होता. दरम्यान सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास आयांश हा आपल्या आईची नजर चुकवून येथील स्विमिंग पुलाजवळ गेला असता पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झालाय. बदलापूर वेस्ट शनी मंदिर परिसरातील मनोहर निवास इमारतीत राहणाऱ्या निवाळकर या कुटुंबातील चार वर्षीय आयांश आपल्या आईसोबत फिरण्यासाठी आईच्या पाच मैत्रिणींसोबतच्या ग्रुप बरोबर शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नेरळ येथे आला होता. निवाळकर आणि त्यांच्या मैत्रिणी या नेरळ पूर्व परिसरातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील आशीर्वाद विला या हॉलिडे होम बंगल्यात वस्तीला राहणार होते. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलं देखील होती. दरम्यान दुपारचं जेवण करून या महिला बंगल्याच्या टेरेसवर गप्पा गोष्टी करण्यासाठी बसल्या असताना लहान मुलं बाजूला खेळत होती. यावेळी निवाळकर यांचा चार वर्षीय मुलगा आयांश अभिजित निवाळकर हा आईची नजर चुकवत बंगल्यामध्ये असणाऱ्या स्विमिंग पूल जवळ गेला असता तो पाण्यात पडला. ही घटना सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली होती. पंधरा मिनिटं हा मुलगा पाण्यात पडून होता. मुलगा कुठे दिसून येत नसल्यानं निवाळकर या मुलाला शोधत होत्या. दरम्यान मुलगा स्विमिंग पुलाच्या पाण्यात पडल्याचं दिसून आल्यानं आईनं एकच टाहो फोडला. पाण्यात बुडाल्यानं मुलाचा गुदमरून मृत्यू झाल्याचं नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रातील उपस्थित डॉक्टरांनी यावेळी सांगितलंय. एकूणच बदलापूर येथून आलेल्या निवाळकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नऊ वर्षानंतर प्रथमच आयांश हा मुलगा निवाळकर कुटुंबात जन्माला आला होता. दरम्यान या घटनेला फार्म हाऊस मालकाचा देखील हलगर्जीपणा दिसून आलाय. स्विमिंग पूल परिसरात केअरटेकरच नसल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती होताच नेरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत अधिक तपास नेरळ पोलीस करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.